टाकवडे गावामध्ये माजी सभापती सौ अर्चना चौगले यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच सरपंच सौ तव- सविता चौगले, उपसरपंच श्री अमोल पाटील व सर्व सदस्य, ग्रामपंचायत करवीर महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख यांच्या सहकार्याने सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प मंजूर झाला आहे. या प्रकल्पासाठी शासनाकडून एकाहत्तर लाख इतका भरघोस निधी प्राप्त झाला आहे. अत्यंत महत्त्वाचा, ऐतिहासिक तसेच आपल्या गावच्या वैभवात भर टाकणारा हा प्रकल्प योग्य रीतीने उभारला जावा तसेच पूर्ण क्षमतेने कार्यान्वित व्हावा यासाठी आघाडीचे प्रमुख अमोल चौगले यांच्या नेतृत्वाखाली कुंडलगावी सध्या चालू स्थितीमधील सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पास भेट देण्यात आली. या काम गावाचे उद्योगपती नेताजी पवार यांचे मार्गदर्शनाने कंपनीचे प्रतिनिधी श्री दत्ता जाधव व महावीर निर्मळ, माजी उपसरपंच श्री अर्शद मुल्ला, बंडू पाटील व किरण कोळी उपस्थित होते. करवीर महाविकास आघाडीने गेल्या तीन वर्षात भरीव कामगिरी करत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवणेकामी परवानगी मिळवली. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभा केला व आता सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे करवीर विकास आघाडीच्या माध्यमातून गावचा कायापालट होतो आहे. यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पत्रकार शहेनशाह नदाफ, Satark Live News करिता टाकवडे.
नमस्कार, आज आम्ही कुंडलमध्ये आहे. कुंडलमध्ये सांडपाणी व्यवस्थापन प्रक्रिया प्रकल्प बघायला आलेलो आहे. या या ठिकाणी गावातील सर्व गटरीतले पाणी, जे वेस्ट वॉटर आहे, ते कलेक्ट केलं जातं. तिथून अंडरग्राऊंड या ठिकाणी इथं हा संप आहे. या ठिकाणी पाणी परत सगळं अंडरग्राऊंड येऊन कलेक्ट केलं जाते. त्यानंतर इथं पंप हाऊस आहे. या पंप हाऊसपासून पाणी लिफ्ट केलं जातं. हाऊस नंतर हे जे पाणी ते स्प्रिंकलनं, म्हणजे पंपिंग करून स्प्रिंकलनं अशा पद्धतीने या गार्डनमध्ये सोडलं जातं. या गार्डनमध्ये हे मिनी लिलीचं झाड आहे आणि याला गोल्डन गोल्डन झाड म्हटलं जातं. या झाडाची मुळं याची सॉलिड पार्टिकल शोषून घेतात. या ठिकाणी या बेडच्या खाली इथे पूर्ण संप आहे, पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीमध्ये ते पाणी झिरपून, म्हणजे एक प्रकारे फिल्टर होऊन, त्याच्यात फिल्टर मीडिया आहे. परत या ठिकाणी एक जाळी ठेवली आहे. त्या जाळीतून ओपनिंगमधून त्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये कलेक्ट केलं जातं इथलं पाणी. हा पहिला टप्पा आहे. संपमधून जे रॉ वॉटर आहे ते पंपिंग करून स्प्रिंकल केलं जातं. तर ते या झाडाच्या मुळातून फिल्टर होऊन परत या संपमधून आणि या फिल्टर मीडिया आणि या बेडमधून टाकीत जाते. त्या टाकीमध्ये कलेक्ट केलं जातं. पहिल्या स्टेजमधलं संपमध्ये जे फिल्टर जमा झालेलं पाणी आहे ते या ठिकाणी कलेक्ट केलं जातं आणि इथून परत पंपिंगनं या ठिकाणी स्प्रिंकल केलं जातं. हे सेकंड स्टेज आहे. या ठिकाणी परत मिनी लिलीची आणि गोल्डनची झाडं आहेत. या ठिकाणी सेम प्रोसेस आहे. याच्या खाली पण परत एक टाकी आहे, तिथे बेड आहे. त्या बेडमध्ये परत त्या झाडांच्या मुळातून आणि बेडमधून फिल्टर मीडियातून मधून खालच्या टाकीमध्ये परत कलेक्ट केलं जातं. त्या सेकंड स्टेजमधल्या परत फिल्टर झालेलं पाणी हे कलेक्ट केलेलं या संपमधून या संपमध्ये, या टाकीतून परत या संपमध्ये एकत्रित केलं जातं आणि इथून हे आउटलेट आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने हे जे गटरीचं पाणी ते स्वच्छ होऊन बाहेर पडतं. हे पाणी आपल्याला शेतीला किंवा इतर कुठल्याही कारणासाठी वापरता येईल. संपूर्ण सांडपाणी प्रकल्प व्यवस्था म्हणजे गटरीच्या अस्वच्छ पाण्यातून स्वच्छ पाणी तयार करण्याची जी पूर्ण प्रक्रिया आहे, त्याला लागणारी जी विद्युत कनेक्शन किंवा विजेची जी गरज आहे ती सगळी सौर ऊर्जेवर चालते. यासाठी शासनानं अनुदान पण दिलेलं आहे आणि शासनाच्या त्या उपक्रमामध्ये या सौर ऊर्जेचा पण समावेश आहे. हे सगळी यंत्रणा विदाऊट लाईट बिल सौर ऊर्जेवर चालते.